हॅलो, समोर या, समोर या सगळे भाऊ, समोर या, पुढे या. आज रामबाबा जन्मोत्सव दिनानिमित्ताने रामबाबा मंदिराचे व भटक्यामुक्त मुलांचे वसतिगृहाचा भूमिपूजन समारंभ आताच या सर्व मान्यवरांच्या हस्ते झालेला आहे. या भूमिपूजन समारंभाला उपस्थित असलेले आमचे गावचे सरपंच एकनाथ आप्पा गांगर्डे, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस भटकेमुक्त आघाडीचे तालुका अध्यक्ष ज्ञानदेवजी लष्कर, सिने अभिनेते, आम्हाला वेळोवेळी मदत करणारे भारतभाऊ फुलमाळी, आमचे मित्र संदीपजी गांगर्डे, शरदजी गांगर्डे आणि बीडवरनं खास करून आलेले आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे दलोटे महाराज, त्यांच्यासोबत आलेले दिलीपांना बराटे सरपंच सुपा आणि रामबाबाच्या आज जन्मोत्सव दिनानिमित्ताने उपस्थित असलेले.